नमस्कार.
आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका महत्वाच्या अभंगावर बोलणार आहोत, अभंग क्रमांक 74.
हो, आणि याचा सखोल विचार करण्यासाठी आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं भाष्य पण आहे.
अगदी. तर या अभंगातून संत तुकाराम महाराज आपल्याला काय सांगू पाहतायत? संसाराची क्षणभंगुरता, मृत्यूची अटळता.
आणि मग अर्थपूर्ण कसं जगावं, म्हणजे भक्ती आणि सत्कर्माचं महत्त्व.
बरोबर. तर ह्या सगळ्याचा आपल्या आजच्या जीवनाशी काय संबंध आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. तुकारामांची भाषा थोडी परखड आहे, पण ती विचार करायला लावणारी आहे.
सुरुवातच बघा ना, स्मशान ते भूमी प्रेतरूपजन, सेवा भक्तिहीन ग्रामवासी. हे ऐकून थोडा धक्का बसतो.
हो, म्हणजे जग म्हणजे स्मशान आणि माणसं म्हणजे प्रेत असं वाटू शकतं. पण विद्यानंद सांगतात की इथे भौतिक जगाच्या नश्वरतेवर भर आहे. स्मशानात जसं सगळं तात्पुरतं असतं,
तसंच जगातलं वैभव, सुख वगैरे क्षणिक आहे.
अगदी. आणि प्रेतरूप जन म्हणजे ज्यांच्यात सेवा नाही, भक्ती नाही, ते जिवंत असून नसल्यासारखे. म्हणजे फक्त श्वास घेणं म्हणजे जगणं नाही.
नाही, खरी जिवंतपणा आहे सेवेत, भक्तीत, काहीतरी सकारात्मक करण्यात. विद्यानंदांच्या मते असे लोक समाजावर एक प्रकारचा भारच असतात.
अच्छा, म्हणजे आध्यात्मिक निष्क्रियता ही शारीरिक मृत्यू इतकीच किंवा त्याहून गंभीर आहे असं म्हणायचंय.
नेमका हाच मुद्दा. आणि याच विचाराला ते पुढे नेतात पुढच्या ओळीत.
कोणती? भरतील पोटे श्वानाची या परी, वस्ती दिली घरी यमदूतान.
हो, ही तर आणखीनच थेट आहे.
म्हणजे फक्त स्वतःपुरतं जगणारे, पोट भरणारे लोक कुत्र्यासारखे आणि त्यांच्या घरी यमदूत राहतात. हे खूपच कठोर वाटतं.
कठोर आहे, पण त्यात एक इशारा आहे. विद्यानंद सांगतात की इथे केवळ स्वार्थावर टीका नाहीये.
मग?
त्याचे आध्यात्मिक परिणाम काय होतात हे सांगितले. फक्त स्वतःसाठी जगणं म्हणजे कोणतंही चांगलं काम, सत्कर्म न करणं.
आणि जिथे सत्कर्म नाही
तिथे तिथे नकारात्मक शक्तींना म्हणजे यमदूतांना जागा मिळते. हे कर्मफळाचं सूचन आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरं, आजच्या काळात तर मी आणि माझं यापलीकडे बघणं अनेकांना कठीण वाटतं.
म्हणूनच ही ओळ जास्त विचार करायला लावते. स्वार्थीपणा हा फक्त नैतिकदृष्ट्या वाईट नाही, तो आत्मघातकी आहे.
बरोबर. मग या सद्गुणांच्या अभावाचं किंवा धर्माचरणाच्या अभावाचं काय होतं? तिसरं चरण आहे ना, अपूज्य लिंग तेंथे अतीत नेघे थारा, ऐसी वस्ती चोरा कंटकाची.
हो, इथे अपूज्य लिंग म्हणजे जिथे देव, सत्य, नीतिमत्ता यांची पूजा होत नाही, मान राखला जात नाही.
तिथे अतीत म्हणजे सद्गुण किंवा चांगली गोष्ट, चांगली व्यक्ती टिकू शकत नाही, थांबू शकत नाही.
अगदी. विद्यानंद म्हणतात की अशी जागा मग चोर आणि कंटक म्हणजे वाईट प्रवृत्ती, वाईट विचार, अनिती यांचं घर बनते.
म्हणजे जिथे सकारात्मकतेला जागा नाही तिथे नकारात्मकताच वाढणार. समाजावर याचा थेट परिणाम होतो.
नक्कीच. जिथे नैतिकता, श्रद्धा यांची किंमत नाही तिथे चांगुलपणा कसा वाढेल?
आणि मग अभंगाच्या शेवटी ते अटळ सत्याकडे येतात.
तुका म्हणे नाही ठावी स्थिती मती, यमाची निश्चिती कुळावडी.
हा कळस आहे अभंगाचा. माणूस कितीही हुशार असला तरी त्याला मृत्यू कधी, कुठे, कसा येईल हे माहीत नसतं.
नाही ठावी स्थिती म्हणजे आपलं ज्ञान, बुद्धी इथे कमी पडते.
हो, पण एक गोष्ट मात्र 100% नक्की आहे, मृत्यू येणारच. यमाची निश्चिती.
आणि कुमवाडी म्हणजे काय नक्की?
कुळवाडी म्हणजे ठरलेली गोष्ट, अटळ सत्य. जणू काही यमाचा तो हक्कच आहे. मृत्यू हे अंतिम वास्तव आहे.
थोडा वेळ थांबून हे सत्य स्वीकारायला जड जातं खरं, पण कदाचित हे सत्य स्वीकारल्यामुळेच आधीच्या ओळींचा अर्थ जास्त भिडतो, नाही का?
अगदी बरोबर. मृत्यू अटळ आहे म्हणूनच जीवनाला अर्थ देणं गरजेचं आहे.
तर थोडक्यात या अभंगातून काय घ्यायचं?
संसार क्षणिक आहे.
स्वार्थासाठी जगणं निरर्थक आहे.
जीवनात धर्म, नीतिमत्ता हवी.
आणि मृत्यू निश्चित आहे, त्यामुळे
त्यामुळे सत्कर्म, भक्ती, परोपकार यांना जीवनात महत्त्व द्यायला हवं.
हीच शिकवण आहे.
पण आजच्या धावपळीच्या जगात हे सगळं कसं जमवायचं? स्पर्धा, ताण, पैसा या सगळ्या मागे धावताना हे विचार खूप आदर्शवादी नाही वाटत? उलट मला वाटतं आजच्या काळात हे विचार जास्त महत्वाचे आहेत.
अच्छा, कसं काय?
कारण आज जो मानसिक ताण वाढतोय, एकटेपणा जाणवतोय, जगण्यातला अर्थ हरवल्यासारखं वाटतंय, त्याचं मूळ कुठेतरी या भौतिक धावपळीत आणि आध्यात्मिक मूल्यांच्या विस्मरणात आहे. तुकारामांचा उपदेश फक्त परलोकासाठी नाहीये.
तर इहलोकात शांत, समाधानी आणि अर्थपूर्ण जगण्यासाठी पण आहे.
अगदी. निस्वार्थ सेवा, इतरांचा विचार करणं, प्रामाणिकपणा ही मूल्य आजच्या समस्यांवरचा उपाय ठरू शकतात. विद्यानंद म्हणतात की हा अभंग आपल्याला निष्क्रिय नाही तर सजग आणि सार्थक कर्म करायला सांगतो.
खरे, म्हणजे हे फक्त आध्यात्मिक चिंतन नाही, तर एक प्रकारे संतुलित आणि मूल्यांवर आधारित जगण्याची किल्ली आहे.
हो, मृत्यू अटळ आहे हे मान्य करून जीवनाचा प्रत्येक क्षण जाणीवपूर्वक चांगल्या कामात, इतरांसाठी काहीतरी करण्यात घालवावा.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार सोडून जाते आपल्या सगळ्यांसाठी. जर मृत्यू कधीही येऊ शकतो आणि जीवन क्षणभंगूर आहे हे आपल्याला कुठेतरी पटत असेल,
जीवनाचं खरं सार्थक कशात आहे यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.